नमस्कार मित्रांनो, गोष्ट आहे तमिळनाडूच्या तिरुची जिल्ह्यातील तिरुचेंथुराई नावाच्या गावाची. येथील राजगोपाल या शेतकऱ्याने मुलीच्या लग्नासाठी त्याची एक पॉईंट दोन एकर जमीन दुसऱ्या व्यक्तीला विकण्याचा प्रयत्न केला आणि विक्रीशी संबंधित औपचारिकता पूर्ण करण्यासाठी तो रजिस्ट्रार कार्यालयात गेला. तेव्हा त्यांना सांगण्यात आले की ही संपूर्ण जमीन तामिळनाडू वक्फ बोर्डाची आहे, त्यामुळे तुम्हाला बोर्डाकडून एन ओ सी आणावी लागेल. या दाव्यामुळे शेतकरी आणि इतर ग्रामस्थ आश्चर्यचकित झाले. हे प्रकरण एका शेतकऱ्यापुरते मर्यादित नसून गावात राहणाऱ्या सर्वांचे आहे. तिरुचेंथुराई हा हिंदूबहुल परिसर असून तेथे चंद्रशेखर स्वामींचे दीड हजार वर्ष जुने मंदिर असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. याशिवाय वक्फ बोर्डाने तमिळनाडूतील अठरा गावांच्या जमिनीवरही आपला दावा ठोकला आहे. या दोन वर्षांपूर्वीच्या प्रकरणाला परत आठवण्याचे कारण काय असे तुम्हाला वाटेल, तर मोदी सरकारने नुकतेच आठ ऑगस्ट रोजी वक्फ दुरुस्ती विधेयक लोकसभेत मांडले. त्या अनुषंगाने वक्फ बोर्डाबद्दल अचंबित करणारी माहिती. भारतीय वक्फकडे पाकिस्तान आणि सौदी अरेबियाच्या वक्फपेक्षा जास्त ताकद आहे का? वक्फ कोणत्याही जमिनीवर हक्क सांगू शकते काय? waqf board म्हणजे काय आणि त्याचे कार्य काय? वक्फ बोर्डाच्या विरोधात दाद मागता येत नाही काय? या व अशा अनेक प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी मी Utkarsh Kondawar आपले या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर सर्वात अगोदर एखादी व्यक्ती धार्मिक कारणांसाठी किंवा देवाच्या नावाने आपली मालमत्ता दान करते तेव्हा त्याला वक्फ म्हणतात. यामध्ये जंगम आणि स्थावर दोन्हीही मालमत्ता असू शकतात आणि वक्फला दान करणाऱ्या व्यक्तीला वकीफ असे म्हणतात. इस्लाममधील वक्फ हे धर्मादाय स्वरूप आहे. थोडक्यात समाजाला अर्पण केलेली मालमत्ता असा त्याचा अर्थ होय. याच वक्फ अंतर्गत जमीन किंवा मालमत्तेची देखरेख करण्यासाठी कायदेशीर संस्था स्थापन करण्यात आली, तिला waqf board म्हणतात. एकोणावीसशे सत्तेचाळीस मध्ये देशाची फाळणी झाली तेव्हा मोठ्या संख्येने मुस्लिम देश सोडून पाकिस्तानात गेले. एकोणावीसशे चोपन्न मध्ये संसदेने वक्फ कायदा एकोणावीसशे चोपन्न या नावाने कायदा पारित केला. अशा प्रकारे पाकिस्तानात गेलेल्या लोकांच्या जमिनी आणि मालमत्तांची मालकी हक्क वक्फ कायदा एकोणीसशे चोपन्न द्वारे वक्फ बोर्डाला देण्यात आला. एकोणावीसशे पंचावन्न मध्ये म्हणजे कायदा लागू झाल्यानंतर एक वर्षाने हा कायदा बदलण्यात आला आणि प्रत्येक राज्यात बोर्ड स्थापन केले जावेत असे सांगण्यात आले. सध्या देशातील विविध राज्यांमध्ये सुमारे बत्तीस वक्फ बोर्ड आहेत.
जमीन किंवा मालमत्तांची नोंदणी, देखभाल आणि व्यवस्थापन करण्याचे काम हे बोर्ड करतात. बिहारसह अनेक राज्यांमध्ये शिया आणि सुन्नी मुस्लिमांसाठी स्वतंत्र waqf board आहेत. त्यांना कोणतीही जमीन किंवा मालमत्ता घेण्याचा आणि इतरांच्या नावे हस्तांतरित करण्याचा कायदेशीर अधिकार आहे. waqf board एखाद्या व्यक्तीविरुद्ध कायदेशीर नोटीस देखील जारी करू शकते व बोर्डाकडे कोणत्याही ट्रस्टपेक्षा अधिक अधिकार आहेत. वक्फ संदर्भात भारतातील सध्याचा कायदा काय आहे? एकोणावीसशे पंच्याण्णव मध्ये बाबरी मस्जिद घटनेनंतर पी व्ही नरसिंहराव यांच्या काँग्रेस सरकारने एकोणावीसशे पंचावन्न नंतर दुसऱ्यांदा वक्फ कायदा एकोणावीसशे चोपन्न मध्ये बदल केला. बदलानंतर बोर्डाला या कायद्याअंतर्गत बरेच अधिकार मिळाले. एकोणावीसशे पंच्याण्णव नंतर या कायद्याला इतके बळ मिळाले की वक्फ कायदा एकोणावीसशे पंच्याण्णवच्या कलम तीन नुसार जर बोर्डाने कोणतीही मालमत्ता धार्मिक किंवा धर्मादाय मुस्लिम कायद्यानुसार मानली तर ती मालमत्ता वक्फ बोर्डाकडे हस्तांतरित करण्यात येत होती. या निर्णयावर कोणाला काही आक्षेप असल्यास तो वक्फकडे दाद मागू शकतो. वक्फ कायदा एकोणावीसशे पंच्याण्णवच्या कलम चाळीस नुसार ही जमीन कोणाची आहे हे फक्त वक्फ सर्वेक्षक आणि waqf board ठरवेल. या कायद्याची विशेष बाब म्हणजे जमीन किंवा मालमत्तेबाबतचा अंतिम निर्णय वक्फ न्यायाधिकरणातच घेतला जातो. भारतातील वक्फकडे पाकिस्तान आणि सौदी अरेबियाच्या वक्फपेक्षा जास्त अधिकार आहेत का? तर त्याचे उत्तर आहे होय. भारतात वक्फ बोर्डांना अमर्याद अधिकार आहेत. ते सौदी अरेबिया आणि इतर मुस्लिम देशांमध्येही उपलब्ध नाहीत. उदाहरणार्थ, वक्फने एखाद्या मालमत्तेस स्वतःची म्हणून घोषित केल्यानंतर ती कायमची वक्फच्या ताब्यात जाते. इतर देशांमध्ये त्याचे न्यायालयीन पुनर्विलोकन होऊ शकते, परंतु भारतात ती प्रक्रिया खूप गुंतागुंतीची आहे. भारतात जिल्हा प्रशासनाचे हिंदू ट्रस्ट, मठ, आखाडे आणि सोसायट्यांवर अनेक कायदे असलेले प्रशासकीय नियंत्रण आहे, परंतु वक्फ बोर्डाच्या बाबतीत असे नाही. वक्फ न्यायाधिकरणाच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात किंवा उच्च न्यायालयात आव्हान दिले जाऊ शकते का? दोन हजार तेरामध्ये वक्फ कायद्यात बदल करण्यात आला, ज्यामध्ये वक्फच्या निर्णयाशी असहमत असलेल्या व्यक्तीला सर्वात अगोदर वक्फ बोर्डाच्या न्यायाधिकरणाकडे जावे लागते. हिंदू किंवा बिगर मुस्लिम यांची मालमत्ता जरी वक्फ म्हणून घोषित केली तरी वक्फ कायद्यानुसार त्यांना वक्फ न्यायाधिकरणासमोर आपले म्हणणे मांडावे लागते, ज्यामुळे न्यायालयाचे कार्यक्षेत्र कमी झाले आहे, जे संविधानाला अनुसरून नाही अशी जनसामान्यांमध्ये भावना आहे. वक्फ बोर्डाकडे किती मालमत्ता आहे? देशातील सर्व बत्तीस वक्फ बोर्डाच्या मालमत्तेबाबत वेगवेगळ्या माध्यमांच्या रिपोर्ट्समध्ये वेगवेगळे दावे केले जातात, परंतु दोन हजार बावीसमध्ये भारत सरकारने नोंदवले की देशात सात पॉईंट आठ लाखाहून अधिक वक्फ स्थावर मालमत्ता आहेत. यापैकी उत्तर प्रदेशमध्ये सर्वाधिक दोन लाखांहून अधिक स्थावर मालमत्ता आहेत.
दोन हजार नऊ नंतर वक्फ मालमत्ता दुप्पट झाल्याचं म्हटलं जातं. अल्पसंख्याक कल्याण मंत्रालयाने डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये दिलेल्या लोकसभेतील माहितीनुसार बोर्डाकडे आठ लाख पासष्ट हजार सहाशे चौवेचाळीस स्थावर मालमत्ता आहेत. सुमारे नऊ पॉईंट चार लाख एकर वक्फ जमिनीची अंदाजे किंमत एक पॉईंट दोन लाख कोटी रुपये इतकी आहे. वक्फच्या प्रस्तावित नवीन आणि जुन्या कायद्यात काय फरक आहेत? नवीन विधेयकानुसार वक्फ विरोधात जमिनीवर दावा करणाऱ्या व्यक्तीला महसुली न्यायालय, दिवाणी न्यायालय किंवा उच्च न्यायालयात अपील करता येणार आहे. जुन्या विधेयकात हे करता यायचं नाही. आता वक्फ न्यायाधिकरणाच्या निर्णयावर उच्च न्यायालयात अपील करता येईल. पूर्वीच्या कायद्यात वक्फचा निर्णय अंतिम मानला जायचा. पूर्वी जर कोणत्याही जमिनीवर मशीद असेल किंवा ती इस्लामिक कारणांसाठी वापरली जात असेल तर ती आपोआप वक्फची मालमत्ता बनायची. नवीन कायद्यानुसार असं होणार नाही. नवीन विधेयकानुसार वक्फ बोर्डात दोन महिला आणि दोन इतर धर्माच्या सदस्यांना प्रवेश मिळेल. पूर्वी तो दिला जात नव्हता. आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.